मेळघाटातील अनेक गावे या वर्षीच्या उन्हाळ्यात तहानलेलीच राहणार आहे. दररोज धारणी तालुक्यातील अनेक आदिवासी बांधवांच्या गावात पिण्याचा पाण्याचा प्रश्न निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. आता बिजूधावडी या गावात भीषण पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. गावकऱ्यांना पाण्यासाठी दुसऱ्या गावात जावं लागत आहे. आदिवासी क्षेत्रात प्रशासनाच्या अनेक योजनेचा बट्ट्याबोळ झाल्याचे दिसून येत आहे. मेळघाटातील धारणी तालुक्यातील अनेक दुर्गम गावात पिण्याच्या पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली. धारणी मुख्यालयापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या बिजूधावडी या गावात पाण्याचा प्रश्न पेटला आहे. संपूर्ण गावातील नागरिकांना गावाबाहेरच्या 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या एका विहिरीवर पाणी आणण्यासाठी जावे लागत आहे. मात्र या गावातील पाणी पुरवठा योजनेअंतर्गत लाखो रुपये खर्च करून सुद्धा या गावातील नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागत आहे. आता या गावाकडे लक्ष देणार तरी कोण, असा प्रश्न निर्माण झाला आहे. येथील ग्रामपंचायत सचिव झोपेचे सोंग घेत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे.